नमस्कार, KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. कसे आहात तुम्ही सगळे? उस खुदा का आप पे खेद ना हो और वो खुदा ही आपका सबसे बडा दोस्त हो. तर मित्रांनो, खूप दिवस झाले कविता नाही टाकली आणि आज जी कविता लिहिलेली आहे ती कविता प्रेमाची नाहीये. मित्रांनो, ऑलमोस्ट दोन हजार चोवीसचा डिसेंबर आलेला आहे आणि दहा पंधरा दिवसांनी दोन हजार चोवीस संपणार आहे आणि दोन हजार पंचवीस येणार आहे. आणि दोन हजार चोवीस डिसेंबरमध्ये आता प्रत्येकजण फ्लॅश बॅक फ्लॅशबॅक मारतो की ह्या वर्षीही मी जे काम करत होतो त्याच्यात मला मात्र काहीच सक्सेस मिळालं नाही, माझं ह्या वर्षीही माझं काहीच झालेलं नाही. तर मित्रांनो, असं नसतं, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. म्हणून मी सांगत असतो की दुसऱ्याचं यश पाहून आपलं यश मापायचं नसतं आणि आपलं जे यश आहे मात्र त्याच्यात आपण खुश व्हायचं असतं. मला असं वाटतं मित्रांनो, यश जे सक्सेस असतं ते सक्सेसची बाउंड्री आपणच लावलेली असते की हे मिळालं तर मी खुश होईल, हे मिळालं तर माझं सक्सेस असतो. पण मला असं वाटतं की प्रत्येकाचं सक्सेस हे वेगळं असतं. जेही आपण काम करत असतो त्याच्यात त्याला सक्सेस मिळत असतो. पण आज जी मी कविता लिहिलेली आहे त्या कवितेचं नाव आहे तुझा तख्त तुझ्यासाठी. तख्त म्हणजे मला असं वाटतं मित्रांनो, आपण जेही काम करत असतो त्याच्यात आपल्याला जी पोझिशन मिळत असते त्याला आपण तख्त म्हणत असतो. पण माझ्या मते सक्सेस म्हणजे काय असतं, तख्त म्हणजे काय असतं मी तुम्हाला सांगतो की जेव्हा ब्रह्मांड एकत्र येतो, निसर्ग जेव्हा साथ देतो, नशीब जेव्हा फटका मारतो, वेळ जेव्हा एकत्र येते, वेळ जेव्हा आपल्या विरुद्ध नसते आणि देव जेव्हा आपल्याला साथ देत असतो तेव्हाच आपला तख्त आणि आपलं यश मात्र मिळत असतं, तेव्हाच आपलं यश बनत असतं. मला असं वाटतं मित्रांनो, प्रत्येकाचं एक काम करत असताना एक वेळ येते आणि तेव्हाच आपण त्या टायमामध्येच आपण तेवढ्या वेळासाठीच आपलं सक्सेस असतं. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे तुझा तख्त तुझ्यासाठी. कवितेला मी सुरुवात करतो. तुझा तख्त हा तुझा, याला कोणाचा नाही घत, तुझ्या तख्तमध्ये ताकद, याला कोणी नाही वाकत. तख्त हा कलपर्यंत आहे, कल संपल्यावर हा दुसऱ्यांचा आहे. हा तख्त थोड्या वक्तसाठी आहे, वक्त संपल्यावर तख्तचा तकाजा त्याच्यासाठी वाजणार. तख्तचा ताज हा थोड्या वेळासाठी तुझ्या डोक्यावर आहे. तख्तचा तू माज करू नको आणि मेल्यावाणी तू वागू नको. या तख्तनी तुझ्यावर मेहरबानी केली आहे म्हणून तू ह्या वेळेसाठी महान आहे. ज्यावेळी हा मेहरबानी सोडेल, तुझा जहा नसेल, त्यावेळी तू फक्त चाहात करत बसशील, चाहा चाहात करत बसशील आणि जो वेळ येईल त्याच्यात तू वाहत बसशील. वक्तची टिकटिक कधी बदलेल आणि तुझा तख्त कधी नाहीसा होईल. असणाऱ्या वक्तमध्येच तुझ्या वक्तची व्हॅल्युएशन बघ आणि तुझ्या जीवनाचा तू खत लिहून घे.
तकचा ताज हा तुझ्या डोक्यावर थोड्या वेळासाठी साज, नको माजू, आली वेळ खराब नको तू लाजू. तक जोपर्यंत आहे, तक जोपर्यंत आहे त्याची पूजा कर, नाहीतर तुला हा दुजा करेल. पाचवीला सटवीचा टाक, पाचवीला सटवीचा टाक आणि नशिबाला घात हा पुसता पुसता पुसत नाही आणि मेहनतीची लाईन मात्र क्रॉस केल्याशिवाय यशाची पायरी मिळत नाही. तर मित्रांनो, प्रत्येक जण मेहनत करत असतो, मेहनत मात्र केलीच पाहिजे. मला असं वाटतं शंभरपैकी पंच्याण्णव टक्के आपली मेहनत असते आणि पाच टक्के कुठंतरी आपलं नशीब पण थोडंसं लागलं. मी काय म्हटलं, नशिबाचा फटका लागेल तेव्हाच मात्र आपल्याला कुठ-, कुठंतरी यश मिळत असतं. ही माझी डेफिनेशन आहे, प्रत्येकाची वेगळी डेफिनेशन असणार आहे. तर आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी अशा सुंदर कविता लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. Thank you so much.